मी शिवयोगी पी के आबा आव्हाड. आजचा आपला विषय आहे आईची शिकवण लेकीला. आईची शिकवण लेकीला. आता आई लेकीला शिकवण देते म्हणजे त्या लहान लेकराला लहान वयामध्ये शिकवण देते, तो भाग थोडा वेगळा. लग्न झाल्यानंतर ती लेक जेव्हा सासरला जाते ना, त्यावेळची खरी शिकवण महत्त्वाची. तुम्ही आज लहान वयामध्ये मुलाबाळांना, त्या लेकीला जे शिकवतात, त्यावेळी आई वडिलांचा वचक त्या घरात असतो. त्यावेळी शिकवलं आणि ती खेळली, बागडली, लहानशी मोठी झाली, तर त्यावेळी त्याचा असर पडला नाही पडला तरी आई वडिलांना तिच्याविषयी जास्त काही चुकीचं वागली किंवा काहीतरी थोडंसं ती जसं पाहिजे तशा स्वरूपामध्ये आपलं ऐकत नाही असं जरी वाटत असलं तरी ते माहेर असतं, ते घर असतं, ते बालवयातलं असतं, ते बालवाङ्मय असतं, ते शिकण्याचं वय असतं, ते काम करण्याचं वय असो किंवा नसो, पण ती त्यावेळी वयाने लहान असते. अशा परिस्थितीमध्ये ती शिकवण आईवडिलांनी दिली तरी ती घरातली असते. पण जेव्हा ती परक्या घरी सून म्हणून जाते, तिचं नाव सून असतं, म्हणून तिने सुनायचं असतं थोडंसं. मी वाढवा बोलतो असं समजू नका. ती परक्या घरी त्या घराचा उद्धार तिला करायचा असतो. 64 योगिनी मंगल गावात निरतात फिरतात भैरू. तशा रीतीनं 17 कुळाचा, 7 कुळाचा उद्धार ती आई करते, ती लेक करते. सुरुवातीला ती लहान मुलगी असते, नंतर ती लेक होते, लेकीची ती सासूरवासीन होते आणि त्या घरात गेल्यानंतर त्या घरामध्ये, त्या संसारामध्ये ती रमत असते. म्हणून त्या लग्न झालेल्या त्या लेकीला त्या आईनं कसं शिकवायचं, कशी शिकवण द्यायची, हा महत्त्वाचा विषय आहे. बाई, तू चालली खरी, पण सासूकडं पण लक्ष द्या, सासऱ्याकडं सुद्धा लक्ष दे आणि देराला सुद्धा जास्त उलटं बोलायचं नाही, नवऱ्याला सुद्धा नाही. सगळ्यांना सारखी वागणूक द्यायची, आओ जाओ म्हणायचं. जरी सासू म्हणली, सासरे म्हणले का बाई डोक्यावर पदर घे, तर त्याचं वाईट वाटू देऊ नको. आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे.
आपण भारतीय संस्कृतीतले, आपल्या कुळाला किंमत आहे बाई. शील, आबरू, चारित्र्य, इज्जत हे स्त्रीचे लक्षणं असतात. मग अशा परिस्थितीमध्ये बघ, आपल्या घरामध्ये आतापर्यंत सगळे लोक आपल्याला मानत आले. अहो, त्यांच्या त्या मुलीचं लग्न झालं, मग कुठे दिली? लोकांचे आता आपल्याकडे नजर लागणार, ती कशी राहते, जास्त चबरी तर नाही ना. लक्ष घे, ठेवा. आणि हे बघ, आपलं काम आपण नीटनेटकं करायचं, कोणाला उगरी बागरी यायचं नाही. आपल्या कामामध्ये कोणीही जरी मदत केली तरी ते काम त्या ठिकाणी तू आपली आहे म्हणूनच ते तुला सुद्धा सांभाळतील. आई आणि सासू यांच्यात फरक करायचा नाही, लक्षात राहू दे. आणि हे बघ, मी जे सांगते ना ते मी तुझी आई म्हणून सांगते. आणि तू आज जरी शेती काम करीत असली, 4 दिवसांनी तुझा नवरा नोकरीला लागल, काळजी करू नको. सकाळी उठावं, आपली आंघोळ करावी, हां, पूजा अर्चा करावी, मग चहा पाणी घ्यावा. आणि उठल्याबरोबर बिगर आंघोळीचं किंवा बिगर तुळशीला पाणी घालायचं देऊन आणल्याशिवाय कोणत्या काम करायचं नाही. हेच तर खरं पथ्य, यालाच खरे नियम म्हणतात. देवधर्म हा जर आपण जर नीटनेटका केला ना तर बाई आपल्या कामाला यश येतं, दिवस चांगला जातो. लक्ष राहू दे, डोईचा पदर डोईवर राहू दे. आणि हे बघ, कोणीही जरी आलं तर आदरातिथ्य सांभाळायचं. चहाच्या ठिकाणी चहा, पाण्याच्या ठिकाणी पाणी, जेवणाच्या ठिकाणी जेवण देत राहायचं. तुझे सासरे खूप चांगले आहेत, तुझी सासूसुद्धा खूप चांगली बरं, तुला जीव लावतील, जीव लावतात. अगं तुमचं घर मोठं आहे, मोठ्या परिवारात तुला दिलेलं आहे, मग आम्हाला जास्त काळजी घ्यायची गरज पडणार नाही, याच्याकडे लक्ष दे. आणि हे बघ, बाहेर कुठेही जरी नवऱ्याबरोबर जायचं ठरलं ना तर नवरा जे म्हणल ते ऐकत राहायचं. घरात असो कोणी असो, कोणी जरी बोललं तर ऐकून घ्यायचं. आणि ज्या टायमाला ते आपल्यावर प्रसन्न होतील ना त्यावेळी मग तुला काय हळूहळू त्यांना तुझे जे विचार आहे ना ते सांगायचे. आत्ताच लगेच नाही, पण चांगलं हां, हां, भेदभाव करू नको बरं. मी तुझी आई हे तुला मी चांगलं सांगते. अशी शिकवण आईनं त्या लेकीला द्यायची असते. आणि 4 दिवसांनी लागल ना तो नोकरीला, थांब थोडीशी, काम कर. म्हणलं पाहिजे कोणीतरी, बाई तिने शेतीत खूप काम केलं, आता नोकरीला लागले. आणि जरी लागले ना नोकरीला तर असं म्हणायचं नाही, घ्या लगेच खोली, घ्या लगेच रूम, चला मला घेऊन. नाही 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 नाही, हां, शेती बी तुझीच, नोकरी तुमचीच, आई बाबा म्हणजे सासू सासरे तुमचेच. असं मस्त हसत राहायचं, हसत खेळायचं, अगदी सगळीकडे आनंदी आनंद तयार करायचा. लोक म्हणले पाहिजे, खरंच बाई काय लेक आहे, काय सून आहे.
लक्षात घे. अशी शिकवण आईने द्यायची. अन्यथा ए तुझा रुबाब कमी नाही पडू द्यायचा बरं का. हां, सासून सासरे आज जर तुझा जर वचक नाही राहिला ना त्यांच्यावर, उद्या तुला कच्चं खातील. अशी बी ती मूर्खाची गाठ, ती मूर्खाची अवलाद शिकवून देणारी सुद्धा असते. आणि डोक्यावर पदर घेतलंच पाहिजे असं कोणी शिकवलं? आता फॅशन झाली, डोक्यावर घेतला नाही घेतला काय फरक पडतो, अशाही शिकवणारे काही आया झाल्या. त्या आया म्हणावा का आया म्हणावा हे मोठं आता आश्चर्य वाटतं. अरे संस्कृतीला जोपासा तुम्ही, राहणीमानाला जोपासा. रूढी चालीरीती परंपरा ह्या जरी जुन्या झाल्या ना तरी सुद्धा जुनं ते सोनंच होतं. लक्षात घ्या. या फॅशन, हे सौंदर्य, हे सजणं, हे विडंबन, हे असणारं हे सगळं जे बाह्यमाध्यम आहे आपल्या संस्कृतीला साजेसं असंच आपण राहिलं पाहिजे. ते आईनं शिकवून द्यायची ना तर नीटनेटकीच दिली पाहिजे. कसंही त्या मुलीला वागणूक जर द्यायला गेली ना ती आई, तर त्या कुळाचाही आणि समोरच्यांचा सुद्धा त्या ठिकाणी समाजामध्ये ठ्याठ्या होतो. समाजाला चांगलं जर दिसलं तर समाज एक वेळ पाहणार नाही आपल्याकडं, लक्षात घ्या. चांगलं खूप चांगले आहेत हे ते म्हणणार नाही, चांगल्याकडे लक्ष देणार नाही. पण थोडं जर बिघडेल दिसलं ना, एखाद्या पांढऱ्या शुभ्र शर्टावर थोडा जरी काळा डाग जर दिसला ना, हो शर्टावर डाग कशाचा पडला, <laughs> समजून घ्या बरं. काय म्हणतात, शर्टावर डाग कशाचा पडला, शर्ट काय किमतीचा घेतला, वा वा चांगला दिसतो, असं म्हणणार नाही. म्हणताना ते काय म्हणतील, अहो शर्ट घाण कसा झाला, म्हणजे तो शर्ट घाण झाला म्हणजे आपल्या दोषाकडे ते बघतात. सदोष असं राहिलं पाहिजे. आज तुम्हाला जरी वाटत असेल ना, आई आणि लेक हे नातं इतकं मोठं आहे का त्या जी आज आई जी आहे ती आज आजी झाली. ती पहिले कोण होती? मुलगी होती. नंतर ती सासूरवासीन झाली. तिला किती नावं तयार झाली माहिती? आत्या, मावशी, आई, काकू, मुलांची आई, वेहीन, लेक, सून, सासू, हळूहळू किती नातं तिला तयार होतं. जसे बाबा, मुलगा, चुलता, काका तसं. मग सांगा बरं किती गणगोत तिला ते जोडल्या गेलेलं असतं. ती आजची जी लेक आहे ना, ती 4 दिवसांनी बाळाची आई होणार असते. तिच्यावर जे संस्कार तिच्या आईने दिलेले असताना ते संस्कार तिच्या बाळावर सुद्धा पडतात. प्रसादे प्रसन्नता आपण म्हणतो ना, तसं सगळीकडं आनंदी आनंद पाहिजे. स्वच्छ आणि सुंदर असं जीवन जगावं असं जर वाटत असलं ना, तर सर्वात मोठी शिकवण म्हणजे आईची असते. आणि आई हीच पहिली गुरु असते.
लेकीचीच नाही, सर्व लहानांची, नुसती मुलांचीच नाही, घरातील सगळ्यांची असते. तर आई ही सर्वश्रेष्ठ जगाची सुद्धा आई असते. ती तिच्यापासून ह्या संपूर्ण समाजाची, ह्या जीवसृष्टी असणाऱ्या जीवसृष्टीमध्ये असणाऱ्या मानवजातीची निर्मिती करणारी ती कोण आहे? आद्य आहे. आद्य ओम नमो अध्याय म्हणलं तर त्या आद्यामधली ती आद्य आहे. ती आई ही सर्व कुळांची रक्षित आहे आणि सगळं जगाची आई जरी असेल तर ती स्त्री ही जगाची आई आहे. तीच देवता आहे, तीच योगिनी आहे, तीच दुर्गा भवानी आहे, तीच माता लक्ष्मी आहे, तीच सरस्वती आहे. अहो त्या आईने जर शिकवण जर दिली ना लहानांना घरामध्ये, त्या लेकीला, त्या बाळांना, तर तुम्हाला सांगतो समाजाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो आणि संस्कृतीचा विकास जेथे होईल त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सगळं शिकल्यासारखं घडत. संस्कृती अति महत्त्वाची आहे. यामध्ये जे आहे ते अमरत्व आहे, अखंडत्व आहे आणि यामध्ये जे मिळणार त्यातच सुख आहे, त्यातच आनंद आहे, त्यातच आत्मसुख आणि ब्रह्मसुख हे जर प्राप्ती जर करून घ्यायची असेल तर सर्वात पहिले आईची शिकवण महत्त्वाची आहे. आईने लेकीला कसं शिकवायचं, आईनं लेकीला अगोदर शिकवायचं, हे मी का हा शब्द टॉपिक का निवडला, तर त्या लेकीपासून आता पुढे 7 पिढ्यांचा उद्धार होणार आहे. त्या लेकीपासून त्या घरामध्ये पुन्हा कार्यक्षम संस्कारक्षम पिढी निर्माण होणार आहे. म्हणून आईने लेकीला कसं शिकवावं, कसं शिकवावं, चांगलं तेच शिकवावं. सोन्याहूनही पिवळं काय आहे ते शिकवणीचं ते गणित आहे, तंत्र आहे. हेच तंत्र, हेच सूत्र सांभाळा का आईने लेकीला शिकवायचं आहे. तीच खरी पहिली गुरु आहे. या जगताची गुरु जी आहे ती सांभाळ करती आई आहे. सांभाळणं म्हणजे नुसतं जीव लावणं नाही, नुसतं खाऊपिऊ घालणं नाही, नुसते जन्माला घालणं नाही, तर सांभाळणं म्हणजे काय, तर सांभाळणं म्हणजे शिकवणसुद्धा आहे, संस्कार आहे, संस्कृती आहे, आचार आहे, विचार आहे, जडणघडण आहे. आणि आपल्या घरामध्ये चालणारी जी परंपरा आहे ती अतिथी देवो भव. त्या घरामध्ये देवदर्पणसुद्धा येऊ शकेल, देवदर्पण करता येऊ शकतो. केव्हा का ते घर हे संस्कारक्षम असावं. आईने लेकीला शिकवण कशी द्यावी. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड बोलतोय. सबस्क्राईब करा हा अवश्य, महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.